Vanity projects म्हणजे अवाढव्य असे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स, याबद्दल आपल्या मनात खूप संभ्रम आहे. काही लोक म्हणतात बास कराव, आमच्या शहरात मोठे प्रोजेक्ट्स नकोत का? काही लोक म्हणतात की अहो, हे खूप खर्चिक आहे. तर आता सत्य काय? माझ्या रिपोर्टमध्ये सगळा रिसर्च केल्यानंतर मला असं कळलं की काही प्रोजेक्ट्स आहेत, for example metro, Pune metro, त्याच्यानंतर चांदणी चौकाचा जो तो भूलभुलैया आहे तो, आणि प्रपोज्ड रिव्हर फ्रंट development चा प्रोजेक्ट. या प्रोजेक्टचा प्रॉब्लेम असा आहे की एकतर खर्च प्रचंड जास्त होतो, आणि ठीक आहे, खर्च करायला काही हरकत नाही. आपल्याला जर आधुनिक शहर हवं असेल तर आपण मोठी स्वप्न बघूया, भरपूर पैसे सुद्धा खर्च करूया, कर तेवढा आपण भरतोच ना, लाखो करोडो रुपये आपण दरवर्षी पुण्यातून पाठवतो, पण त्याच्या बदल्यात आपल्याला काय मिळतं हे महत्वाचं नाही का? या मोठ्या प्रोजेक्टचा प्रॉब्लेम असा आहे, ते व्हॅनिटी प्रोजेक्ट्स यासाठी आहेत की खर्च प्रचंड होतो, पण त्यातनं फक्त आपल्याला दिखावा मिळतो, बाकी काही मिळत नाही. मेट्रो प्रोजेक्ट बद्दल आपण मागच्या वेळी बोललो, तेरा हजार कोटी रुपये ऑलरेडी खर्च झालेले आहेत. त्याच्याऐवजी एक हजार कोटी रुपयाच्या बसेस जर घेतल्या असत्या तरी प्रॉब्लेम पूर्णपणे सॉल्व्ह झाला असता. चांदणी चौकाचं काय होतं, फक्त जो ओरिजिनल जो चांदणी चौकातला ब्रिज होता ना, तो जुना झाला होता, तो पाडायचा होता आणि नवीन बनवायचा होता. फार फार तर हायवेवरती खाली दोन एक्स्ट्रा सर्व्हिस लेन्स आपल्याला काढायच्या होत्या, that's it, तेवढंच काम होतं. पण जवळजवळ हजार अकराशे करोड रुपये आपण खर्च केले आणि तिथे एक आधुनिक भूलभुलैया आपण तयार केला. ही नासधूस आहे पैशाची. मला जर हे कळतंय, तुम्हाला जर हे कळतंय, तर यंत्रणेला, सरकारला, जे सत्तेत आहेत त्यांना हे कळत असेलच ना? अर्थात कळत असेल, पण तरीही ते का असं करतायत? मला असं वाटतंय की याच्या मागे एक खूप मोठी कॉन्स्पिरसी आहे. ती अशी की ड्रोन अनेक लोकांनी विकत घेतलेले आहेत प्रचंड खर्च करून, आणि त्या ड्रोनचा काही फार वापर होत नाहीये, आणि त्यामुळे त्या ड्रोनसाठी चांगलं फुटेज मिळावं आपल्याला, त्या ड्रोनचा काहीतरी वापर व्हावा यासाठी हे मोठमोठे, कारण बघा ना तुम्ही, चांदणी चौकाचा भूलभुलैया जो आहे त्या ड्रोन शॉटनी खूप छान दिसतो. रिव्हरफ्रंट development झाल्यानंतर साबरमतीसारखं तो ड्रोन शॉटनी ते खूप छान दिसेल दिसायला, मेट्रो सुद्धा खूप छान दिसते. तर त्यासाठी हे सगळं केलेलं आहे का? अर्थातच नाही. हे सगळं केलं जातं कारण दोन कारण आहेत. पहिलं म्हणजे या सगळ्या लोकांना वाटतं की आपण मूर्ख आहोत, की आपल्याला लहान मुलाला काहीतरी चकचकीत खेळणं दिलं की लहान मूल ते सगळं विसरून जातो की मी आता पडलोय, मला काहीतरी लागलंय किंवा मला भूक लागली आहे किंवा खूप चिडचिड झाली आहे, हे ते मूल विसरतं आणि त्या खेळण्यामागं खेळण्यात गुंतून राहतं. दुसरा महत्वाचा महत्वाचं कारण म्हणजे प्रचंड पैसा खर्च होतो. sangram, तू म्हणतोयस एक हजार करोड रुपयांमध्ये तुला भरपूर तीन हजार दोन तीन हजार बसेस मिळतील आणि पब्लिकचा सगळा ट्रान्सपोर्टचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, ट्रॅफिकचं, प्रदूषणचं सगळं काही नीट होऊन जाईल. पण एक हजार करोड रुपयेच खर्च करायचे, तेरा हजार करोड रुपये आपल्याला खर्च करायला मिळत आहेत ना.
I think हे सगळ्यात महत्वाचं त्यामागचं कारण असेल. कारण आता मला किती एक्झॅक्टली काय पर्सेंटेज, माझं गणित थोडं कच्चं असल्यामुळे माहीत नाहीये, पण एक हजार कोटीचे दहा टक्के किंवा वीस टक्के किंवा तीस टक्के जे काही ती टक्केवारी असेल ती खूप छोटी होते, छोटी राहते. आणि ते तेरा हजार करोड, आणि this is only the first two phases, याचे दहा वीस तीस टक्के किंवा चाळीस टक्के हा आकडा खूप मोठा होतो आणि म्हणून आपल्याला व्हॅनिटी प्रोजेक्ट्स दिले जातात, आपल्याला व्हॅनिटी प्रोजेक्ट्स आपल्यावर लादले जातात असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कळवा. मी sangram Khopade. जय हिंद, जय महाराष्ट्र.